ऐश्वर्याने त्या मास्कमॅनच्या मदतीने रणदिवे कुटुंबाला एकदम कचाट्यात पकडलंय. त्यांना काहीही कळत नाही यातून कसं बाहेर पडायचं. त्यात झालं काय असतं मित्रांनो, त्या मास्कमॅनने जानकीच्या आईचा व्हिडिओ बनवून तिला पाठवला असतो आणि त्या स्वतः म्हणाला असतो की तुझी आई माझ्या ताब्यात आहे, तुम्हाला भेटायला त्या मंदिरात ये आणि एकटीच आहे, कोणाला काहीही सांगू नको, नाही तर बघ मी तुला तिथे ढगात पाठवून देईल. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला दिसतं की सौमित्र, ऋषिकेश, सारंग हे तिघेही पोलीस स्टेशनला जाऊन इन्स्पेक्टरांना भेटायला जातात. तिथे त्यांना विनंती करतात की ते मास्कमॅन कोण आहे ते आपल्याला शोधायचं आहे. मात्र इन्स्पेक्टर त्यांना म्हणतात की माझी तुम्हाला मदत करायची खूप इच्छा आहे, पण मी करू शकत नाही. हे ऐकल्यानंतर मात्र तिघेही उदास होतात. दुसरीकडे मात्र त्या मास्कमॅनची आणि जानकीची भेट झालेली आपल्याला दिसते. जिथे जानकी त्याला म्हणत असते की तू माझ्या आईला सोडायचं काय घेणार आणि इतक्या सहजासहजी तू सोडणार का तिला, नक्कीच तुझा काहीतरी प्लॅन असेल, तुला काय हवं बोल बोल असं म्हटल्यानंतर तो म्हणतो मला तुमच्या प्रॉपर्टीचे पेपर्स हवेत. बोल जानकी, पेपर देतेस का नाही? आता जानकीला काहीच कळत नाही काय करावं ते. पण पुढे काय होईल जाणून घेण्यासाठी आणि पूर्ण व्हिडिओचं रिव्ह्यू ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होऊ शकेल कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.